पोलिसांकडून बेड्या. कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर कोण? रील स्टार, यूट्यूबवर फेमस. बिल्डर आणि चैतन्य महाराज यांच्यात एका जागेवरून झालेल्या वादातून चैतन्य महाराज व त्यांच्या भावाविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चैतन्य महाराज वाडेकर रील्स, यूट्यूब व सोशल मीडियातून तरुणाईला प्रेरणादायी सल्ला आणि उपदेश देण्याचे काम चैतन्य महाराज वाडेकर करतात. मात्र दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण अशीच काही महाराजांची अवस्था झाली. त्यामुळेच पिंपरी चिंचवड पोलिसांनी पुणे महाराजांना एका प्रकरणात अटक केली. बिल्डर आणि चैतन्य महाराज यांच्यात एका जागेवरून झालेल्या वादातून चैतन्य महाराज व त्यांच्या भावाविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी आता महाराजांना बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांसमोर महाराजांनी आपण किती फेमस आहोत, आपला मोठा चाहता वर्ग आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी आपला इंगा दाखवत युवा महाराजांना अटक केले. कोण आहेत चैतन्य महाराज वाडेकर? चैतन्य महाराज वाडेकर यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध आहेत. युवा कीर्तनकार ह भ प चैतन्य महाराज यांचा जन्म पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील भांबोली गावात सतरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण संत ज्ञानेश्वर विद्यालय, आळंदी येथे झाले असून संत साहित्याचे शिक्षणही त्यांनी येथेच पूर्ण केले आहे. युवा वर्गात मोटिवेशनल कीर्तनकार आणि समाजातील तरुणाईला उपदेशाचे डोस देणारे युवा कीर्तनकार म्हणून ते परिचित आहेत. त्यामुळे रील्स व यूट्यूबवर चैतन्य महाराजांचा फॉलोअर्स बेस मोठा आहे. काय आहे हे प्रकरण? चैतन्य वाडेकरांनी तीन भाऊ आणि इतर साथीदारांच्या मदतीने खासगी रस्त्यासह कंपाऊंड उखडला आहे. Chakan M I D C हद्दीत चैतन्य वाडेकर वास्तव्यात आहेत. तिथल्याच एका बिल्डरसोबत वाडेकर कुटुंबियाचे जमिनीवरून वाद सुरू आहेत. या बिल्डरने त्यांच्या घरालगतची जागा विकसित केली असून तिथे कंपनी उभारण्यात आली आहे. मात्र या बिल्डरने मी जागा हडपली असून माझ्या जागे खाजगी रस्ता केल्याचा आणि कंपाऊंड टाकल्याचा आरोप वाडेकर कुटुंबियांनी केला आहे. याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सरकारी मोजणी करावी अशी मागणी वाडेकरांकडून नेहमी करण्यात येत होती. मात्र ही मागणी मान्यच होत नव्हती. यावरून न्यायालयीन लढा सुरू असतानाच वाडेकरांच्या बाजूने निकाल लागला आणि सरकारी मोजणीला मान्यता मिळाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद, आपले सर्वांचे आभार. नमस्कार.